गेलं बाबळीत गेलं. <laughs> सक्सेस एक ना एक दिवस भेटणारच आहे, पण त्या सक्सेसपर्यंत जाण्यासाठीचा जो प्रवास आहे ना, तो सक्सेसपेक्षा पण भारी असतो. तर नमस्कार मंडळी, मी आहे सुशांत. तर आता कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर त्याच्यात तुम्ही बघितला असेल की आपण आहे ना, हे जे वावर आहे ना, याच्यामध्ये काल मका लावली होती आणि आज याच्यात पाणी भरायचे. तर पाणी भरायला मी इथं नव्हतं आलो. लाईट सकाळी 9 वाजता आली आणि दादाच आले होते खाली पाणी भरायला. पण मी कसं काय आलो, कारण की अण्णा त्यांचं इकडे आहे ना, ते अण्णा त्यांचं बेणं तोडीत होते, ते वरती न्यायचं होतं ऊसाच्या वावरामध्ये. आणि मी ट्रॅक्टर घेऊन खाली आलो बरं का, आणि इथे थांबलो, ट्रॅक्टर वगैरे लावून दिला आणि त्याच्यानंतर इकडं आलो असं फेरफटका मारायला नाही का पाण्याकडं. पण ट्रॅक्टर तिकडे भरला पण आणि ते बेणं तोडणाऱ्या कार्यकर्ते घेऊन पण गेले आणि मी इथंच अडकून बसले आता पाणी भरायला. पाणी कसं प्रत्येक सरीला येत नाही ना. आता बाई ह्या सरीला नाही आलं, ह्या सरीला नाही आलं, या सरीला सगळ्यात पुढं आले. त्याच्यामुळं इकडून सगळे असे नाही का फोडून द्यायला लागत आहे एका एका सरीला. ही भरली का ही तिला पाणी देणार, ही तिला पाणी देणार, तिला पाणी देणार. पण माणसांमध्ये असं नसतं, एकाचं पोट भरलं ना तर दुसऱ्याला कधीच देत नसतो. खरं आहे का नाही? बारा देतो तिकडे जाऊन, नाही तर पाणी जायचं फुटून. माझे ना कॉलेजवरले मित्र किंवा बाहेर असलेले भावंड आहे ना, मला म्हणते म्हणजे नाही का माझ्यावाले ब्लॉग वगैरे बघते आणि म्हणते अरे तू कॉलेजला नाही का, म्हणजे आता सुट्टी वगैरे असले मी घरी येतो आणि माझं कसं घरी असले का इकडे हिंड तिकडे हिंड असं तसं, आणि ते ब्लॉग बघते आणि मला म्हणते राव तुझी लय मजा आहे रे. पण तुम्हाला एक सांगायचं आहे, आयुष्य एकदाच आहे आणि त्याच्यामध्ये सक्सेस एक ना एक दिवस भेटणारच आहे, पण त्या सक्सेसपर्यंत जाण्यासाठीचा जो प्रवास आहे ना, तो सक्सेसपेक्षा पण भारी असतो. त्याच्यामुळं जो प्रवास आहे ना तो जगून घ्या आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधा रे. असं नाही का म्हणजे ही गोष्ट अशी झाली ती गोष्ट तशी झाली, जे होऊन गेलं ना त्याचा विचार नका करू. जे घडणार आहे ते आपल्या हातात आहे, त्यामुळं जे चालू आहे ते चांगलं करा, म्हणजे जे घडणार आहे ते चांगलं होईल. आणि आता प्रत्येक गोष्टीत आनंद शोधायचा म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आता प्रत्येकाचा प्रत्येक गोष्टीमधला इंटरेस्ट वेगळा असतो. काहींना खेळामध्ये आनंद वाटतो, काहींना फिरण्यामध्ये आनंद असतो, काहींना पैसे उडून शॉपिंग करण्यात किंवा याच्यात त्याच्यात आनंद असतो. त्यामुळं प्रत्येकाचा इंटरेस्ट वेगळा असतो. आपण काय करतो, दुसऱ्याला बघतो, अरे बापरे हा नाही का म्हणजे हा ह्या मॉलमध्ये गेला आणि इथं एवढं खाल्लं तिथं तेवढं खाल्लं, लय पैसे उडवले, परत एवढे कपडे खरेदी केले, हा लय खुश आहे, मला तसंच करायचे. तसं ना करू. तुमचा इंटरेस्ट ज्याच्यामध्ये तुमच्यावाला इंटरेस्ट आहे ना त्याच्यामध्ये आनंदी राहायला शिका. समजा एखाद्याला वाटतं गावाकडलं आयुष्य खूप भारी, जसं की मी, तर मी गावाला आलो का एकदम रिलॅक्स राहतो नाही का, जे काय आहे ते जगून घ्यायचं. तसंच प्रत्येकाचा इंटरेस्ट प्रत्येक गोष्टीमध्ये असतो वेगवेगळ्या. त्याच्यामुळं आनंदी राहा आणि छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद घेत चला तुमच्या आवडते. इथे ना या मोटरीचं पाणी जरा पटापटा बसते बरं का, कारण की काल जे मान्याच्या माळामध्ये पाणी भरत होतं ना, म्हणजे वावराला नावं राहते ना, तसं ते काल जे पाणी भरलं ना ते मान्याचं माळ आहे. आणि तिथं जेव्हा पाणी भरत होतं ना, लय कमी पाणी चालायचं रे. समजा त्या दोन सऱ्यांना जर पाणी गेलं ना, या दोन सऱ्यांना पाणी जात नसायचं, आणि इकडल्या दोन यांना गेलं ना, तिकडल्या दोन यांना पाणी जात नसायचं. आणि त्याच्यामुळं पाणी पण भरून नव्हतं होत लवकर. आता समजा ती सरी तिथून त्या कोपऱ्यापर्यंत भरच तवर आहे ना, ती तिकडल्या वावरातली या अशा दोन साऱ्या भरते. आमच्या मम्मी साहेबांना माझ्यावर किती काळजी पाहिजे तुम्हाला. मी एकटा तिथं पाणी भरतोय ना, नदीच्या कडाला आहे आणि इकडून चौकून ऊस आहे ना, हवा इथं पण ऊस आहे आणि इकडे खाली नदी आहे आणि मी एकटाच खाली पाणी भरतोय ना. पप्पा पण घरी गेले आता, त्याच्यामुळं मम्मी साहेब आले आमच्या खाली. इकडून वरून खाली वर. आत्ता आहे ना लाईट गेली, मोटर बंद झाली. इकडे ना आडवे खंड घालायचे होते इथं, तेवढं झाले. आत्ता दोन तीन वाफ्यांवर, सॉरी दोन तीन वाफ्यांवरती पाणी फोडून दिले. आता घरी जायचं, जेवायचं मग यायचं. आज बऱ्याच दिवसानंतर आहे ना क्रिकेट खेळायचा मुहूर्त आला, म्हणजे जवळपास घरी आल्यापासून आहे ना आता क्रिकेटच खेळलो नव्हतो. आणि कारण की सगळे भावंड कॉलेजला शाळेला जाते आणि मी एकटाच घरी बॉम्ब टाकत राहतो, त्याच्यामुळं क्रिकेट खेळायला काही आज मुहूर्त नव्हता, म्हणजे एवढा दिवस नव्हता, पण आज योगायोगाने क्रिकेट खेळायची संधी आली. आणि उद्या कॉलेजला जायचे, आज क्रिकेट खेळायचं. रानामध्ये क्रिकेट खेळायला आलं का क्रिकेटसोबत आणखी एक ड्युटी राहते, ती म्हणजे आपल्या गाया चारायची. इकडे गाय बांधलेले आणि आता अधूनमधून त्यांच्या कुट्या बदलून द्यायच्या. मोकळं सोडायला काही नाही त्यांना चारायला, पण मोकळं सोडलं का लय लांब लांब पळाते, सारख्या नदीत जाते, कारण तिकडे हिरवं गावात राहिले ना, थोडं पोरं येऊ राहिले तोपर्यंत मला वाटतं गावाला मोकळं सोडा, म्हणजे तेवढंच चरतील. पोरं येऊ राहिलेत ना अजून शाळेमध्येचे काही जण, आता ते आले का मग. आणि जास्त नाही, पहिल्यांदा कसं सुट्टी असली का आम्ही 7-8 जण राहतो, पण आत्ता शाळा चालू आहे आणि बाकीचे भावंड पण बाहेर जायले ना, त्याच्यामुळं 3-4 जण राहू आम्ही लईत लई खेळायला. थोडं बॉलिंगवर खेळायचं बस, बाकी काही नाही. इथं नाही एकले भारी फुल पाखरू आहे बरं का, पण ते मी जास्त थांबलं म्हणजे बरं आहे, कारण की आत्ताच मा पायापासून उडले रे. एक मिनिट दाखवतो. इथे जवळ गेलं थांबलं तर बरं आहे. उडून गेलं. अरे होतं राव, निळ्या कलरचं होतं, कुठे गेलं काय नाही. ॲक्च्युअली कार्यकर्ते आले वाटतं वरती ग्राउंडवरती बॅट बॉल घेऊन. सगळ्यात मोठा कार्यकर्ता पण आला वाटतं, सायकल घेऊन आला. आमच्या हरिभाऊनी नवीन सायकल घेतली आणि शिकायला कुठं आलाय बा रानात बांधांवर. अरे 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 <laughs> थोडी थोडी जमायला लागली आता. इकडं आण, मला एक चक्कर घ्यायची. तुला जमत नाही सायकल? नाही जमत आहे, उतरून लुटी दे, उतरून लुटी दे. फक्त पडू नको भो. हा, पूर्ण पायंडेल मार. <laughs> ए, उतरत आहे बाय खाली, जमत नाही. <laughs> जाऊ दे. <laughs> मग तू पडल्या वगैरे दाखवायला नको का? बाबली जाशी बरं का पुढं काट्यानं. इकडे बांधावरून गेले सायकल आणायला, वरून स्पीड भेटत आहे सायकलला. गेला बाबळीत गेला. बाबळीत जायची लक्षणं होती म्हणते. बरं आहे, सायकल शिकलं ते एक तर काम झालं. त्याला घरी पाठवले बॅट बॉल आणायला. चालवता येत नाही एवढी, कालच घेतली ना, पण शिकलंय चांगल्यापैकी. नाही बुट रूमवरून जागा नव्हती माझ्या बॅगमध्ये तरी आणले माहिती का, किती विचार करून आणले होते का म्हटलं घरी गेल्यावर रोज बॉलिंगवरती खेळन. पण इथं आल्यापासून आज पहिल्यांदा बुटं काढले आणि उद्या कॉलेजला जायचे. आजपर्यंत धूळ खात होते घरी, आता पुसले आणि घातले त्यांना. मी जसं म्हटलं होतं ना, गायांना मोकळं सोडल्या हळूहळू नदीकडे पळत आहे. आता चाललंयच आलेच, पहिले थोडीशी मागे नदी राहिली आणि गाय इथं चरू राहिली. मगाशी ह्या लिंबाच्या वरती होत्या, आता इथपर्यंत आले तर त्याच्यामुळं मग मोकळं सोडलं का त्यांच्या पायी उभं राहायला लागलं, नाही तर नदीला जातील. मी जाणार तर कुठं नाही, पण मी वरती क्रिकेट खेळत राहणार आणि त्या गाय नदीला जाणार. क्रिकेट खेळायचं म्हटलं कसं एकदम बेफिकर होऊन खेळायचं नाही, काही लक्ष बिक्ष नाही राहत दुसरीकडे. मग आता गाय जर इकडे नदीत चरत असल्या मग क्रिकेट खेळू होणार 6, 6:30 वाजता, तोपर्यंत अंधार पडणार. मग गाय नदीला म्हटलं मग सापडायचं म्हटलं टेन्शन राहतं, त्याच्यामुळं वरती नेऊन आता बांधून टाकायला लागते. क्रिकेट खेळून झालं का सोडायचं घरी येऊन जायचं. बोर आले आता बॅट अँड बॉल घेऊन, पहिले यांना बांधून टाकायचं. कुठं कुठं जाऊन बसले इथे तर मला बी वाटतं. हो ए बाई, हो. आणखी एक बॉल टाकायला गेलता आणि 12 बॉल टाकून आला. एवढे वाईट बॉल टाकले ना, एका ओव्हरीमध्ये 12 बॉल फेकले त्याने. 12 बॉल नाही फेकले. तोंड पाहून घ्यायचा. आडवा तिकडे थोडे शॉट मारायला गेलो आवडतो. कॉलेजचं ग्राउंड कसं आहे ना, सिमेंटचं स्पीच आहे, त्याच्यामुळे तिथं बॉल ते स्पेस नाही जाते. आणि तिथं मातीचं स्पीच असल्यामुळे बॉल पडला का लय स्लो होतो. कारण तर आता आहे ना आमच्याला क्रिकेट खेळून झाले आणि खेळायला आम्ही तिघं जण होतो, त्याच्यामुळं दोनच मॅच खेळलो. एक याच्यात मॅच नाही, सिंगल सिंगलच खेळलो. त्याच्यात पहिल्या याच्यात आहे ना आम्ही दोन दोन वर खेळलो आणि दुसऱ्या याच्यात एक एक वर. आता संध्याकाळ झाली, आता आपण इथं आपल्याला ब्लॉग पण संपू आणि गाय पण घरी घेतो. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून एकदा नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. चला भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.